नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भूसंपादन अध्यादेशाची मुदत आज संपली. आता शेतकऱ्यांना थेट आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता वाढली. वाहतुकीच्या ई चलान या राज्यातल्या पहिल्या प्रणालीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नागपूरमध्ये उद्घाटन. नियम तोडून वाहन चालवणाऱ्यांना बसणार चाप. शेतकऱ्यांना लागणारी खतं, बियाणं आणि वीज दराचे भाव कमी केले तरच महागाई आटोक्यात येईल, शरद पवार यांचं मत. स्वाईन फ्लूवरील उपचारांकरता पुरेसा औषध साठा उपलब्ध असल्याची आरोग्यमंत्र्यांची ग्वाही. आणि कोलंबो क्रिकेट कसोटी रंगतदार स्थितीत तिसऱ्या दिवसअखेर भारताच्या दुसऱ्या डावात तीन बाद एकवीस धावा. नमस्कार, बातम्या विस्ताराने. भूसंपादन अध्यादेशाची मुदत आज संपत आहे. मात्र ही मुदत सध्या पुन्हा वाढवणं तांत्रिकदृष्ट्या शक्य नसल्यामुळे शेतकऱ्यांना थेट आर्थिक लाभ देऊ शकणाऱ्या तेरा कायद्यांना नियमांतर्गत आणून त्यांची लगेचच अंमलबजावणी केली जाईल, अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल आकाशवाणीवरून प्रसारित झालेल्या मन की बात या कार्यक्रमात केली. सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी सातत्याने प्रयत्नशील असून जय जवान जय किसान ही केवळ घोषणा नसून सरकारसाठी तो एक मंत्र आहे, असं ते म्हणाले. भूसंपादन कायद्यात सुधारणा करणारे तीन अध्यादेश सरकारने गेल्या वर्षी काढले, मात्र तांत्रिकदृष्ट्या आता आणखी अध्यादेश काढता येत नसल्यामुळे तो रद्द होऊ देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. सीमेपलीकडून होणारी घुसखोरी आणि दहशतवाद पाकिस्तानने थांबवावा, अशा शब्दात केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी पाकिस्तानला इशारा दिला आहे. पाकिस्तानकडून होणारं युद्धबंदी कराराचं उल्लंघन भारत खपवून घेणार नाही, असंही त्यांनी खडसावलं आहे. उत्तर प्रदेशात सशस्त्र सीमा दलाच्या इमारतीचं उद्घाटन करताना ते बोलत होते. विदर्भात जल, खनिज आणि वनसंपदेबरोबर बौद्धिक संपदाही मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. या बौद्धिक संपदेला कौशल्याची जोड देऊन तिचा वापर योग्य पद्धतीने करण्याची गरज आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर इथे व्यक्त केलं. व्हिजन नेक्स्ट फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या शोध निबंध स्पर्धेच्या बक्षीस समारंभात त्यांनी हे मत मांडलं. भविष्यात जगाला कुशल मनुष्यबळाची प्रचंड आवश्यकता भासणार असून ते पुरवण्याची क्षमता फक्त भारतातच आहे. याबाबतीत विदर्भानेही आपला वाटा उचलावा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
विदर्भातल्या परिस्थितीचा विचार करता शेती व्यवसायात नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादकता वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज असल्याचंही ते यावेळी म्हणाले. या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी शोधनिबंध स्पर्धेतल्या पाचही विजेत्यांना पारितोषिकं प्रदान केली. कार्यक्रमाला पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान केंद्राच्या भूसंपादन विधेयकावर सहमती होत नसल्यामुळे या संदर्भातले अधिकार राज्य सरकारांना प्रदान करण्याची सूचना मान्य केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत. पोलीस निरीक्षक कार्यालय आणि वाहतुकीच्या ई चलान या राज्यातल्या पहिल्याच प्रणालीचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात केलं. या नव्या तंत्रामुळे नियम तोडणाऱ्या वाहन चालकांवर चांगलाच वचक बसेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. राज्यातल्या पोलिसांनी नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. स्मार्ट आणि सेफ सिटी निर्माण करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे असं ते म्हणाले. पोलिसांना स्वतःच्या मालकीची घरं देण्याचा सुद्धा सरकारचा प्रयत्न आहे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. नागपूरमध्ये Saint Ursula girls high school आणि ज्युनियर कॉलेजतर्फे बेटी बचाओ या संकल्पनेवर आधारित विशेष कार्यक्रमातही मुख्यमंत्री सहभागी झाले होते. सर्वांसाठी शिक्षण याऐवजी सर्वांना गुणवत्तापूर्ण शिक्षण ही संकल्पना राबवण्यासोबतच कौशल्यपूर्ण शिक्षण देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे असं ते म्हणाले. शिक्षण हे केवळ विशिष्ट वर्गासाठी मर्यादित न राहता समाजातील सर्वच घटकांना, विशेषतः मुलींना शिक्षण मिळावं यासाठी राजा राममोहन रॉय, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी संस्था सुरू करून समाजातील सर्व घटकांना शिक्षण दिल्याची आठवण मुख्यमंत्र्यांनी यावेळी करून दिली. महागाई आटोक्यात आणण्यासाठी शेतीमालाचे दर कमी करण्यासाठी पावलं उचलली जातात. मात्र शेतीमालाचे दर कमी करायचे असल्यास शेतकऱ्यांना लागणारी खतं, बियाणं, वीज यांचे दर आधी कमी करावेत असं माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी म्हटलं आहे. पुण्यात बालेवाडी स्टेडियमच्या आवारात झालेल्या द्राक्ष बागायतदार संघाच्या वार्षिक अधिवेशनात ते बोलत होते. महागाई नियंत्रणात असावी, सर्वसामान्यांना त्याची झळ बसू नये याकरता उपाय करताना शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये असं पवार म्हणाले. माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार येत्या तीन आणि चार सप्टेंबरला सातारा जिल्ह्यातल्या दुष्काळी भागाची पाहणी करून लोकांच्या समस्या जाणून घेणार आहेत. सातारा इथे एका कार्यक्रमानंतर पवार यांनी या दौऱ्यासंबंधी पत्रकारांना माहिती दिली. काही दिवसांपूर्वी त्यांनी मराठवाड्यातल्या दुष्काळी भागाला भेट देऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या होत्या.
राज्यात दुष्काळाची स्थिती गंभीर असून सरकारने आता शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी ठामपणे पावलं उचलली पाहिजेत. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्ज माफ करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस सरकारला भाग पाडेल असा निर्धार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी धुळे इथे व्यक्त केला. हिरेभवन इथे आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय मेळाव्यात ते बोलत होते. शेतकऱ्यांना पीक कर्ज न देणाऱ्या बँकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची घोषणा करणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत किती गुन्हे दाखल केले असा सवाल तटकरे यांनी यावेळी केला. प्रश्न जनतेचे, संघर्ष राष्ट्रवादीचा, उद्धार सामान्यांचा, एल्गार राष्ट्रवादीचा हा नारा घेऊन गाव पातळीवर पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी मेळावे घेण्यात येणार असल्याची माहितीही तटकरे यांनी या कार्यक्रमात दिली. मेळाव्याला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष निरंजन डावखरे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. जिद्द, चिकाटी, मेहनत आणि नाविन्याची आस याच संकल्पनेतून कोकणातल्या दोन शेतकऱ्यांनी हळदीचं भरघोस पीक घेतलं आहे. त्यांची ही यशोगाथा.
काही माणसं सरधोपट मार्गाने चालणारी असतात तर काही वेगळा प्रसंगी धाडसी मार्ग स्वीकारतात आणि आयुष्याला वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतात. कर्जत तालुक्यातल्या सूर्यकांत भासे आणि शिवाजी पाटील हे प्रयोगशील शेतकरीही असेच वेगळा मार्ग स्वीकारणारे. आंबा, काजू, फणस, भात यांचंच पीक कोकणातला शेतकरी वर्षानुवर्ष घेतोय. पण या दोघांनी कृषी केंद्राच्या मार्गदर्शनाखाली आपल्या शेतात हळदीचं पीक घेतलंय आणि या पिकाचं विक्रमी उत्पादनही प्राप्त केलंय. आज त्यांना जवळपास तीन ते चार लाख रुपये उत्पन्न मिळत असून खर्च वगळता एका एकरमध्ये अडीच ते साडेतीन लाख रुपये नफा मिळण्याची अपेक्षा भासे व्यक्त करतात.
नवीन प्रयोग म्हणून मागच्या वर्षी केळी केली होती, ह्या वर्षी हळद हे पीक घेतलेलं आहे आणि हे पीक आता दोन ते अडीच महिन्याचं आहे आणि ते चांगलं समाधानकारक आलेलं आहे असं मला तरी वाटतं. कारण माझा एक मित्र, त्याला मी दाखवलं, तो म्हणतो आमच्याकडे साताऱ्यामध्ये सुद्धा अशी हळद येत नाही, एवढी तुमच्याकडे चांगलं छान आलेली आहे. आणि त्यासाठी मला एक तीस एक हजार रुपये खर्च आलेला आहे आणि माल वर्कस असल्यामुळे ह्या ठिकाणी पीक म्हणजे भातमध्ये मला एवढं.
मागच्या वर्षी हळदीची लागवड केली. वीस गुंठे क्षेत्रावर मी मागच्या वर्षी लागवड केली होती आणि मला बारा टन हळदीचं उत्पन्न मिळालं. साधारण माझा साठ ते पासष्ट हजार रुपये खर्च झाला होता.
हळदीच्या पिकातला हा नफा पाहता अन्य शेतकऱ्यांनीही याच मार्गाचा अवलंब करायला हरकत नाही असंच म्हणायला हवं.
स्वाईन फ्लूवरील उपचारांकरता पुरेसा औषध साठा उपलब्ध असून जनतेने अकारण भीती न बाळगता आजाराची लक्षणं दिसू लागताच वैद्यकीय सल्ला आणि उपचार घ्यावेत असं आवाहन आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी केलं आहे. स्वाईन फ्लू आजाराची सद्यस्थिती तसंच या आजाराच्या नियंत्रण आणि प्रतिबंधासाठी महापालिकेच्या आरोग्य खात्यामार्फत करण्यात येत असलेल्या उपाययोजना या संदर्भात दीपक सावंत यांनी मुंबईतल्या कस्तुरबा रुग्णालयात आढावा बैठक घेतली. त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. स्वाईन फ्लू आणि स्वाईन फ्लू सदृश आजाराने होणारे मृत्यू यातील फरक स्पष्ट करणारा मृत्यू परीक्षण अहवाल आरोग्य यंत्रणांनी बनवावा असे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. मुंबई महानगरपालिकेची आरोग्य यंत्रणा या आजाराचा सामना करण्यासाठी सक्षम असल्याचा विश्वास सावंत यांनी यावेळी व्यक्त केला.
राज्यामध्ये आणि मुंबई महानगरपालिकेकडे खूप मोठ्या प्रमाणावरती टॅमीफ्लूचा साठा आहे, इंजेक्शन्स पण, लसीकरणाची वॅक्सिन्स पण आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांचं आरोग्य राखलं पाहिजे, असं आपल्यासारख्या वाहिन्यातून ही माहिती लोकांपर्यंत पोहोचली पोहोचली जाणं आवश्यक आहे, कारण लोक स्वतःची स्वतः स्वच्छता राखलं पाहिजे. त्याचबरोबर कोणी ऑसल्टामिवीर घ्यायचं म्हणजे कोणी टॅमीफ्लू घ्यायचं आणि कोणी नाही हे डॉक्टरनी ठरवायला पाहिजे. स्वतःहून स्वतःचं मेडिकेशन कोणीही करू नये असं पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो.
कृषी क्षेत्राच्या कामगिरीत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या मान्सूनची प्रगती आणि त्याच्या प्रमाणाची अनिश्चितता हा आर्थिक वाढ तसंच महागाईच्या दृष्टीने सततचा धोका असल्याचं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हटलं आहे. यंदाच्या मान्सूननं आधीच दुष्काळाचे संकेत दिले आहेत. त्यामुळे व्यापक आणि पूर्वतयारीनिशी अन्न व्यवस्थापनाची योजना आखण्याची गरज असल्याचं आरबीआयनं आपल्या दोन हजार चौदा दोन हजार पंधराच्या आर्थिक अहवालात म्हटलं आहे. शालेय आणि महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबाबत जागरूकता निर्माण व्हावी या दृष्टीने ग्रीन ऑलिम्पियाड या उपक्रमाच्या संकेतस्थळाचं उद्घाटन केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी पुण्यात केलं. शालेय आणि महाविद्यालयीन स्तरावर महाराष्ट्र वन आणि पर्यावरण विभागातर्फे एक प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित करण्यात आली असून तिचं नाव ग्रीन ऑलिम्पियाड असं आहे. ही स्पर्धा इंग्रजी भाषेत असून विद्यार्थ्यांना या स्पर्धेतल्या प्रश्नांचा अभ्यास करण्यासाठी या संकेतस्थळावर सुमारे दहा हजार प्रश्नांची माहिती देण्यात आली आहे. या स्पर्धेच्या प्रतिसादाचा अनुभव लक्षात घेऊन देशाच्या इतर राज्यांमध्येही हा उपक्रम राबवला जाईल अशी माहिती जावडेकर यांनी यावेळी दिली. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीमुळे जनतेत असंतोष आहे. त्यामुळे सरकारने आपली वचनपूर्ती करून जनतेला दिलासा द्यावा असं आवाहन रिपाईचे खासदार रामदास आठवले यांनी केलं. पक्षाचे नेते ज्ञानदेव खंडागळे यांनी सोलापुरात आयोजित केलेल्या रिपाई मेळाव्यानंतर आठवले पत्रकार परिषदेत बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रिपाईच्या वतीने राज्यात समाज जोडो अभियान राबवण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
दलित समाजात उद्योजक निर्माण व्हावेत यासाठी सरकार आता वैज्ञानिक कर्ज योजना सुरू करणार आहे. तसंच सर्व वित्तीय महामंडळांच्या माध्यमातून बंद पडलेली कर्ज प्रकरणं देखील सुरू करणार असल्याची माहिती राज्याचे सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी यावेळी दिली. भारत आणि श्रीलंका संघांमध्ये कोलंबो इथे सुरू असलेल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आता चांगलीच रंगत निर्माण झाली आहे. पहिल्या डावात एकशे अकरा धावांची आघाडी घेऊन मैदानात उतरलेल्या भारतीय संघाचे आघाडीचे तीन फलंदाज केवळ एकवीस धावात तंबूत परतल्यामुळे आज भारत मोठी धावसंख्या उभारू शकेल का हा प्रश्न निर्माण झाला आहे. खेळपट्टी गोलंदाजांना अनुकूल असल्यामुळे भारताचं आव्हान श्रीलंकेला पेलता येईल का हाही उत्सुकतेचा भाग आहे. आजच्या भारतीय फलंदाजीवर सामन्याचं भवितव्य ठरण्याची शक्यता आहे. कालच्या एका दिवसात पंधरा फलंदाज बाद झाल्यामुळे अनिर्णित अवस्थेत झुकणारा हा सामना आता निर्णायक ठरणार हे निश्चित आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भूसंपादन अध्यादेशाची मुदत आज संपली. आता शेतकऱ्यांना थेट आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता वाढली. वाहतुकीच्या ई चलान या राज्यातल्या पहिल्या प्रणालीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नागपूरमध्ये उद्घाटन. नियम तोडून वाहन चालवणाऱ्यांना बसणार चाप. शेतकऱ्यांना लागणारी खतं, बियाणं आणि वीज दराचे भाव कमी केले तरच महागाई आटोक्यात येईल, शरद पवार यांचं मत. स्वाईन फ्लूवरील उपचारांकरता पुरेसा औषधसाठा उपलब्ध असल्याची आरोग्यमंत्र्यांची ग्वाही. आणि कोलंबो क्रिकेट कसोटी रंगतदार स्थितीत तिसऱ्या दिवसअखेर भारताच्या दुसऱ्या डावात तीन बाद एकवीस धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.